नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये. मित्रांनो, आजचा भाग अगदी हृदय हेलावून टाकणारा आहे. सासू सून यांच्या नात्यातील गैरसमज, आईच्या मनातलं मुलासाठीचं प्रेम आणि नवरा बायकोच्या संसारातला गोंधळ, या सगळ्यामुळे घरामध्ये एक मोठं वादळ येणार आहे. काव्या, पार्थ आणि मानिनी या तिघांच्या आयुष्यात आज घडणारा हा क्षण खरंच सगळ्यांचं आयुष्य बदलून टाकणार आहे. आता मी सुद्धा तेवढीच क्युरियस आहे सांगण्यासाठी जेवढे क्युरियस तुम्ही ऐकण्यासाठी आहात, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबरीने चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला कुठल्याही प्रकारचा उशीर न करता. तर मित्रांनो, मालिकेच्या सध्याच्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळतंय की सुनीता तिने मानिनीला भरवलेलं असतं किंवा सांगितलेलं असतं, तुझी जी मोठी सून आहे काव्या, तिचं अजूनही तिच्या ल लग्नाआधीच्या असलेल्या प्रेमसंबंधातील मुलासोबत अजूनही तिचं अफेअर सुरू आहे. म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं तर लग्नाआधी तुझ्या मोठ्या सुनेचं बाहेर अफेअर होतं आणि तेच अफेअर आता सुद्धा कंटिन्यू चाललेलं आहे लग्नानंतरून सुद्धा. तेव्हा आता सुनीता हे कसं काय बोलते, ती खरं तर एकदा काय झालेलं असतं की काव्याचा काव्याची जी ओढणी असते, काव्याचा जो दुपट्टा असतो तो गाडीच्या डिक्कीत अडकलेला असतो आणि जीवा तिला तो काढून देतो आणि त्या दोघांना एकत्र सुनीताने बघितलेलं असतं. सो आता होतं काय की ती पार सॉरी ती जीवाला बघत नाही नीट, पण काव्या तिला दिसते आणि तिला असं वाटतं की काव्या अजूनही त्या माणसाला भेटते ज्याचं तिच्यासोबत अफेअर होतं. सो सॉरी तर आता ती हा सगळा जो मुद्दा आहे, हा सगळा जो विषय आहे तो अजिबात विचार न करता मानिनीला सांगून देते आणि मानिनी विचारात पडलेली असते. म्हणजे आपण हेही बघितलं की मानिनीला काव्याबद्दल खूप मोठा गैरसमज झालेला असतो. मानिनी काव्यावर चिडते सुद्धा, तिला वाटेल त्या गोष्टी बोलते, तिला दुखावते, तिला म्हणजे काय काय नको नको ते बोलून जाते की तुझं अजूनही अफेअर चाललेलं आहे बाहेर, मग तू माझ्या मुलाला का फसवतेस. तेव्हा काव्या मात्र स्वतःसाठी स्टँड घेते, ती स्वतःची बाजू मांडते की लग्नानंतर मी ह्या सगळ्या गोष्टी करेन हे कमकुवत माझे संस्कार नाही आहेत. जशी मी देशमुखांची सून आहे तशीच मोहित्यांची लेकसुद्धा आहे, माझ्यावर असे संस्कार नाही झालेले. मी मान्य करते की माझं लग्नाआधी अफेअर होतं एका मुलासोबत, लग्न झाल्यानंतरून माझा आणि त्याचा काहीही संबंध नाही आहे. मी माझ्या आईवडिलांची शपथ खाऊन सांगते की मी त्या व्यक्तीला ओळखतही नाही. आता ओळखत नाही म्हणजे त्या व्यक्तीसोबत मी सगळे संबंध तोडून टाकलेले आहेत, ना साधं बोलणं चालणं ठेवलं आहे. तेव्हा आता मानिनी सगळी हकीकत सांगते की मग तू त्या व्यक्तीला का भेटली होतीस. तेव्हा आता काव्या सांगते की त्या दिवशी माझा माझा दुपट्टा, माझी ओढणी गाडीच्या डिक्कीत अडकली होती आणि माणुसकीच्या नात्याने त्या व्यक्तीने मला मदत केली आणि आता समोर दिसलो तर बोलावं तर लागेलच ना. त्या पलीकडे आमच्यामध्ये कुठलेही संबंध नाही, कुठलंही बोलणं चालणं नाही आणि कॉन्टॅक्टच नाही आहे तर बाकी सगळ्या या गोष्टींचा प्रश्नच येत नाही ना. काव्या आता ही गोष्ट मानिनीला पटवून सांगते. काव्याने हे सुद्धा सांगितलेलं असतं की माझी जर या सगळ्यात चूक असली असती तर मी तर कोणाच्याही पायावर नाक घासलं असतं. इनफॅक्ट मी अशी आहे, मी काव्या आहे, मी अशी आहे की जर चूक माझी असेल ना तर मी स्वतःहून आधी स्वतःचा कान धरते, समोरचा येईल आणि माझे कान धरेल अशी वेळच मी कधी येऊ देत नाही. आणि हे सगळं त्याच केसमध्ये होतं जेव्हा माझी चूक असते.
जिथे माझी चूक नसतेच तिथे मात्र मी गप्प बसत नाही, मी ऐकूनच घेऊ शकत नाही. आता जेव्हा मानिनीला का काव्याने हे सगळं सांगितलेलं असतं, मानिनीचे डोळे उघडलेले असतात. मानिनी लगेच काव्याला सांगते की प्लीज मला माफ कर. म्हणजे मानिनीला पश्चाताप होतो की आपण उगाच तिच्यावर एवढा गंभीर आरोप केला. त्यामुळे आता मानिनी काव्याला माफी मागते आणि तिच्या मनातली नाजूक बाजू सांगून दाखवते. ती म्हणते की अगं तुम्ही माझ्या सुना आहात आणि तुम्हाला मी लेकीसारखं मानते. माझं फक्त एवढंच मागणं आहे तुमच्याकडे की माझ्या दोघंही मुलांना एवढं खुश ठेवा की कोणी काही उद्या उठून बोट नको उचलायला. कारण मला जीवाचं माहीत नाही, पण पार्थ पार्थ खूप हळवा आहे गं आणि तो इतका भोळा आहे ना की त्याला काही त्रास जरी होत असला ना तर आपल्यामुळे तो कोणाला त्रास नाही होऊ देत, तो स्वतःवर तो त्रास घेऊन घेतो. तर आता पार्थची मनस्थिती काय असते हे सगळं आता ती मानिनी काव्याला समजावून सांगते. तेव्हा काव्याला ते सगळं पटतं आणि त्या दोघींमध्ये नॉर्मली आता गोष्टी होतात. सो आता दुसऱ्या दिवसापासून मानिनी नॉर्मल राहायचा प्रयत्न करते, पण तरीसुद्धा तिला काव्यावर संशय यायला लागलेला असतो हळूहळू. ती सुनीताला या सगळ्या गोष्टी बोलून पण दाखवते आणि सांगते की माझी सून अशी नाही आहे, तुला काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा सुनीता म्हणते की मी माणसं बरोबर ओळखते, मी तिला ओळखायला चुकणारच नाही आणि तिचा चेहरा मला वाचता आला, नक्कीच काहीतरी ती लपवते मानिनी, असं सुनीता तिला पुन्हा एकदा सांगते. त्यामुळे आता मानिनी आणखीन चलबिचल होऊन जाते. म्हणजे काव्याने एवढं विश्वासात घेऊन सांगितलेलं असतं तरीसुद्धा मानिनीच्या डोक्यात तेच चाललेलं असतं आणि काव्याच्या मनात एकच गोष्ट चाललेली असते की जीवा आणि माझ्याबद्दल घरात कोणालाही कळता कामा नये. आता होतं काय की मानिनी असंच हॉलमध्ये, घराच्या हॉलमध्ये बसलेली असते आणि स्वतःच्याच विचारांमध्ये हरवलेली असते. ते विचार दुसरे तिसरे कोणाचे नाही तर पार्थ आणि काव्याचे असतात आणि तिच्या चेहऱ्यावर प्रचंड चिंता असते. मानिनी आता मनाशीच म्हणजे स्वतःशीच म्हणते की ही काव्या खरंच पार्थला मनापासून स्वीकारते का, की अजूनही तिच्या भूतकाळाच्या सावल्या तिच्या मागे लागलेल्या असतील. पार्थ माझा मुलगा आहे, त्याच्या संसाराला कधी दुःख नको, पण काव्याचं वागणं मला पटत नाहीये. मानिनीला सतत त्याच गोष्टी आठवत असतात की काव्या पार्थवर चिडते, वाद घालते, पण जेव्हा ती प्रेमाने बोलत असते ना तेव्हा मानिनी ऑलरेडी तिथे नसतेच. त्यामुळे गैरसमज घट्ट झालेला असतो हा. म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं तर काव्या जेव्हा पार्थवर चिडचिड करते तेव्हा त्या सगळ्या गोष्टी मानिनीला दिसतात, पण काव्या जेव्हा प्रेमाने बोलते तेव्हा मानिनी ते बघायला तिथे हजरच नसते. त्यामुळे मानिनीला काय वाटतं की काव्या फक्त चिडतच असेल पार्थवर. आता काव्याची चिडचिड होते पार्थवर, पण सॉरी काव्या चुकीच्या नाही तर चांगल्याच कारणावरून चिडत असते पार्थवर. सो आता याच सगळ्या गोष्टींचा विचार मानिनी करत असते. तिला खूप मोठं कन्फ्युजन झालेलं असतं आणि त्या दृष्टीने ती काव्याला चुकीचंच बघत असते. तिच्या नजरेत काव्या आता चुकीची होत चाललेली असते हळूहळू, कारण तिला असं वाटतं की काव्या हे सगळं जे काही चाललेलं आहे किंवा जे काही नातं निभावते ते फक्त एक दडपण आहे तिच्यावर किंवा एक ओझं म्हणून वावरते, मिरवते, पण वास्तविकता तर काहीतरी वेगळी पण असू शकते असं मानिनीला वाटत असतं. मानिनीला भीती असते की या सगळ्या गोष्टींमुळे माझा मुलगा पार्थ तो नको पिसला जायला, कारण तो या सगळ्या गोष्टींमध्ये पिसला जातोय, तो खूप हळवा आहे, त्याला त्रास नको असा विचार मानिनी करत असते. त्यामुळे आता कळतच नसतं की नेमकं करायचं काय. तेव्हा आता मानिनी न राहता काव्याकडे जाते. म्हणजे तिला असं वाटतं की मी एकदा काव्याशी पुन्हा एकदा बोलून बघू का, काय सांगावं, म्हणजे ती आता तरी मला खरं खरं सांगेल आणि मला तिला जाब पण विचारता येईल की तिचं हे असं वागणं काय आहे, मला सांगते वेगळं आणि मला दिसतं काही वेगळंच आहे, मला या सगळ्या गोष्टींबद्दल तिच्याशी बोललं पाहिजे.
मानिनी आता काव्याला तिच्या खोलीत बोलवते आणि वातावरण थोडंसं असं तणावपूर्ण असतं. तर मित्रांनो होतं असं की आता मानिनी अगदी गंभीर आवाजात काव्याला विचारते की काव्या, मला एकच सांग, तुला खरंच पार्थसोबत संसार करायचा आहे का? तेव्हा आता काव्या म्हणते, असं का विचारतायत मानिनी काकू, काही झालंय का? तेव्हा मानिनी म्हणते, अगं काही झालेलं नाहीये, पण मला पडला हा प्रश्न, कारण नेहमी मी तुमच्या खोलीच्या जेव्हा आसपास असते तेव्हा मला तुमच्यामध्ये गोष्टी बिनसलेल्याच दिसतात. तू सारखं सारखं त्याच्यावर चिडचिड करताना दिसतेस, करताना दिसतच नाही मला. असं वाटतं की तुमच्यामध्ये खूप तणाव आहेत, म्हणून तुला विचारलं की तुला पार्थसोबत संसार करायचा आहे की नाही. तेव्हा काव्या काहीच बोलत नसते. मानिनी म्हणते, काव्या तुला बोलावं लागेल, असं गप्प राहून चालणार नाही. अगं तुझ्या भूतकाळातून तू अजूनही निघालेली नाहीयेस का? मग काय काय समजावं मी याला? तेव्हा काव्या म्हणते, काकू मी तुम्हाला आधीच सांगितलं, माझा भूतकाळ हा भूतकाळ होता. लग्नाच्या वेळेस मला कोणी माझ्या भूतकाळाबद्दल विचारलं नाही, त्यामुळे आता मी कोणालाच तो हक्क देत नाही की आता माझ्या भूतकाळाबद्दल कोणी मला विचारावं. आणि ठीक आहे, तुम्ही विचारताय, मी तुम्हाला ती गोष्ट क्लिअर आउट पण करून दिली, क्लॅरिफाय करून दिली की माझं तसं काहीही नाही आहे अफेअर वगैरे, विवाहबाह्य संबंध माझे नाही आहेत, तेवढे माझ्यावर संस्कार चांगले आहेत, तुमचे असू देत किंवा माझ्या आईबाबांचे असू देत. तेव्हा आता मानिनी म्हणते, मग असं सगळं आहे तर का माझ्या मुलाला त्रास देतेस, का त्याला असं छळतीयस? तेव्हा आता हे सगळं ऐकल्यानंतर काव्या घाबरते आणि तिच्या डोळ्यात अश्रू येतात. तिला खूप मोठा धक्का बसतो जेव्हा मानिनी असं वक्तव्य करून जाते की माझ्या मुलाला त्रास का देतेस म्हणून. तेव्हा काव्या आता अगदी रडत बोलू लागते की काकू माझं प्रेम आहे पार्थवर, पण माझं वागणं कधी कधी खरंच चुक चुकून जातं, चुकीचं वाटतं, कारण पार्थ खूप अति काळजी करतात आणि मी त्यांना सांगत असते की प्लीज तुम्ही माझा विचार नका करत जाऊ, तुमचाही विचार करत चला. मी चिडते, मी ओरडते, पण माझ्या मनात त्यांच्यासाठी प्रेम आहे. माझ्या म्हणजे ठीक आहे, त्या गोष्टीला मी अजून प्रेमाचंही नाव नाही देणार, पण एक मैत्रीमधला हक्काचा माणूस म्हणून किंवा मैत्रीमधला हक्काचा जोडीदार म्हणून मी त्यांच्यावर चिडते. पर्सनली त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलाही राग, द्वेष, क्रोध, मत्सर नाही आहे. कदाचित हे मैत्रीपूर्ण संबंधातून निर्माण झालेलं प्रेम आहे. आणि राहिला प्रश्न संसाराचा, तर आमच्यात मैत्री होईल हळूहळू. तेव्हा मानिनी म्हणते, अगं मला मान्य आहे की लग्नानंतरून प्रेम व्हायला वेळ लागतो, पण तरीसुद्धा मैत्रीपूर्ण संबंध जरी तुमचे असले तरी मला तुमच्या नात्याबद्दल काहीतरी वेगळंच वाटायला लागलंय हल्ली. तेव्हा आता काव्या खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते मानिनीला, पण मानिनी अगदी कडक स्वरात आता हात जोडत तिला म्हणते की काव्या, जर तुला पार्थला सांभाळता येत नसेल किंवा त्याच्या भावनांची कदर करता येत नसेल ना, तर त्याला मुक्त करून दे. तेव्हा आता काव्याला खूप मोठा धक्का बसतो आणि काव्या म्हणते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे काकू? तेव्हा आता लगेच मानिनी म्हणते की त्याला डिवोर्स देऊन दे. तेव्हा काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्याला असं वाटतं थोड्या वेळासाठी की आपल्या डिवोर्सबद्दल म्हणजे पार्थ आणि तिच्या डिवोर्सबद्दल मानिनीला कळलं की काय. आता मानिनी म्हणते, अगं कुठे हरवली आहेस, मी जे बोलते ते खरं आहे, वास्तविकतेला धरून आहे, प्लीज तू माझ्या मुलाला डिवोर्स देऊन टाक, पार्थला डिवोर्स दे आणि त्याला मोकळं कर बाई एकदाचं, माझ्या मुलाला अजून त्रास नको देऊस, अजून वेदना नको देऊस. आणि राहिला प्रश्न त्याचं काय होईल, तू तर तुझं ज्याच्या कोणावर प्रेम होतं आधी त्याच्याकडे निघून जाशील, पण मी त्याचा दुसरं लग्न लावून देईल, पण त्याला शांतता हवी आहे, म्हणजे त्याच्या आयुष्यात शांतता असावी असं मला वाटतंय. तू त्याला का अडकावून ठेवतीयस? हां, प्लीज माझ्या मुलाला मुक्त करून टाक.
तेव्हा काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्याला असं वाटतं की हे सगळं काय होतंय, हे खरंच खरं वास्तविकतेत होतंय की मी स्वप्न बघतेय. म्हणजे काव्याला वाईट वाटत असतं आणि काव्यालाच कळत नसतं की नेमकं ही फिलिंग काय आहे जे मानिनी आपल्याला सांगते, त्यानंतर आपल्याला नेमकं होतं काय आहे, की जेलसी होते, प्रेम आहे की काहीतरी वेगळं आहे, तिला कळतच नसतं. तिला फक्त एवढं समजत असतं की मानिनी डिवोर्स द्यायचं बोललेली आणि आता ती खूप हर्ट झालेली असते काव्य. तिला काहीच कळत नसतं, तिचा चेहरा उतरतो, आतून काव्या पूर्णपणे तुटून जाते आणि तिच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं. दुसऱ्याच जागी आता इकडे मानिनी तिला हात जोडून जोडून विनवण्या करत असते की तुझ्याच्याने जर माझ्या मुलाला सांभाळलं जात नसेल तर प्लीज त्याला मुक्त करून टाक, माझ्या मुलाला मला कुठल्याही प्रकारच्या अडचणीत मला बघायचं नाही. जर तो तुझ्याबद्दल एवढा विचार करतो, तुझी एवढी काळजी करतो, तुला ताप असताना तो ऑफिसमध्ये जायच्या गोष्टी नाही म्हणतोय, तरी तू त्याला बळजबरी ऑफिसला पाठवतेस की ऑफिसला जा, मला तुमच्यासोबत थांबायचं नाहीये, प्लीज जा. तू त्याला लिटरली हकवू हकलावून लावतेस ना गं, असं म्हणाय असं सुद्धा म्हणू शकते मी असं म्हणायला गेलं तर. मग हा एक प्रकारे माझ्या मुलाच्या भावनांसोबत खेळणंच झाला ना हा प्रकार. म्हणजे तू त्याच्या भावनांशी जाणीवपूर्वक वागतच नाहीये, त्याच्या भावनांशी खेळतेस असं सुद्धा मला म्हणायला हरकत नाही. हे बघ काव्या, तू खूप चांगली मुलगी आहेस, त्याबद्दल मला काही तीळ मात्र शंका नाहीये, तू कशी आहेस मला माहिती आहे, पण तरीसुद्धा तुला जर कुठेही असं वाटत असेल की हे नातं तुझ्यासाठी ओझं आहे तर प्लीज माझ्या मुलाला मुक्त करून टाक. मी त्याचं दुसरं लग्न लावून देईल आणि त्याच्या आनंदाचा विचार करेल आणि शिवाय तुलाही अडकून राहावं लागणार नाही, तुला सुद्धा तुझ्या भूतकाळाकडे परत जाता येईल. तेव्हा आता काव्याला अजून वाईट वाटतं, कारण भूतकाळ म्हणजे जीवा आणि जीवा सुद्धा आता लग्न झालेला माणूस आहे. आता हे मानिनीला माहीत नसतं ना. तर आता दुसरीकडे काय होतं, मानिनीसोबतचं बोलणं झाल्यानंतरून काव्या मानिनीच्या खोलीतून बाहेर येते. तिला तिला रडायला येत असतं, ती आतून खूप तुटलेली असते, तिला खूप वाईटही वाटत असतं. आता ती तिच्या खोलीत येते आणि एकटीच बसते, स्वतःशीच बोलू लागते, रडत रडत बोलत असते स्वतःशी आणि म्हणते की मी पार्थला खरंच प्रेम करायला लागली आहे का? माझ्या आयुष्यात पहिल्यांदा कोणीतरी माझं मन जिंकलं असं वाटतंय. म्हणजे मानिनी काकू सर्रासपणे बोलून गेल्या की माझ्या मुलाला मोकळं करून टाक, तूही मोकळे हो, पण तरीसुद्धा मला असं का वाटतंय की ही गोष्ट अशी आहे की जी मला कधीच नको वाटते. मला पार्थचा सहवास हवाय, मला त्यांच्यासोबत अजूनही नवरा म्हणून त्यांना स्वीकारायला जड जात आहे, पण मला त्यांचा सहवास हवा हवासा का वाटतोय? आणि मानिनी काकूंचं बोलणं खरंच असेल का? माझ्यामुळे पार्थ दुखावले जात आहे का? त्यांना मी फक्त दुःख देते का? मी जर त्यांच्यापासून दूर गेले तर त्यांचं आयुष्य खरंच आनंदी होऊ शकेल का? असे निरनिराळे प्रश्न काव्याच्या मनात पळत असतात, तिला त्रास देत असतात. आणि ॲट the end Kavya एकच सेंटेन्स लावून धरते की मी जर त्याच्यापासून दूर गेले तर, म्हणजे मी जर पार्थपासून दूर गेले तर त्यांचं आयुष्य खरंच आनंदी होईल का? तिला या गोष्टी खूप सतावत असतात. तिचं मन अगदी द्विधा अवस्थेत असतं आणि तिच्या मनात चाललेला असतो तो म्हणजेच प्रेम आणि अपराधीपणा. काव्याला खूप त्रास होत असतो, ती खूप रडत असते अगदी जीवाच्या आकांताने. तर आता इतक्यात आता मागून तिकडनं पार्थची एंट्री होते, म्हणजे पार्थ त्याच्या खोलीत येतो.
आणि पा काव्या इकडे रडत बसलेली असते. आता पार्थला ते काही दिसत नाही स्टार्टिंगला. पार्थ येतो, त्याचा लॅपटॉप वगैरे ठेवतो, फ्रेश वगैरे व्हायला जातो. त्याला असं वाटतं की काव्या अभ्यास करत बसले आहेत, पण काव्या खूप रडत असते. आणि आता तो फ्रेश वगैरे होऊन येतो तर म्हणजे तेव्हा तो आता खोलीमध्ये शिरतो बाथरूममधून बाहेर आल्यानंतर, आणि आता त्याला काव्या डोळे पुसताना दिसते. म्हणजे तेव्हा फ्रेश वगैरे होऊन आल्यानंतरून पार्थला कळतं की काव्या रडते. तेव्हा आता पार्थ चिंतेत पडतो काव्याला रडताना बघून आणि म्हणतो, काव्या काय झालं, तुम्ही अशा का रडताय, हॅलो बोलाल का? तेव्हा काव्या काहीच बोलत नसते, काव्या फक्त रडत असते. पार्थ चिंतेने म्हणतो की सांगा ना मला काव्या, काही झालंय का? काहीतरी आहे जे तुम्ही माझ्यापासून लपवताय, असं काही आहे का खरंच की जे तुम्ही लपवताय माझ्यापासून? हां. तेव्हा आता काव्या म्हणते नाही, काही नाही. तेव्हा पार्थ म्हणतो प्लीज तुम्ही काय लपवताय मला जरा स्पष्ट सांगाल का? तेव्हा काव्या म्हणते अहो खरंच काही नाही, मला फक्त माझ्या अभ्यासाचं प्रेशर आलंय, मी त्यावरून थोडंसं टेन्शनमध्ये, बस that's it, त्या पलीकडे काहीच नाही, आणि प्लीज मला सारखं सारखं विचारू नका. काव्या आता काहीच बोलत नसते, फक्त डोळे खाली घालते आणि पार्थचा चेहरा आणखीन गंभीर होत जात असतो. पार्थ आता मनोमन स्वतःशी म्हणत असतो की काव्या माझ्यापासून काहीतरी नक्कीच लपवत आहे, काहीतरी आहे जी गोष्ट त्यांना त्रासदायक ठरलेली आहे आणि त्याच्यामुळे त्या रडतायत, आणि ते काय आहे हे सत्य मला शोधून काढायलाच हवं, काहीही झालं तरी. कारण काव्याच्या डोळ्यात मी असे अश्रू बघूच नाही शकत कधी. मला तर असं वाटतं की नक्कीच काहीतरी डिवोर्सचं प्रकरण असेल, जे सहा महिन्यांपैकी ऑलरेडी एक महिना गेलेला असतो, उरलेले पाच महिने असतात. तेव्हा आता पार्थला असंही वाटत असतं थोड्या वेळासाठी की उरलेले पाच महिनेच आम्ही सोबत आहोत म्हणून पण काव्याला वाईट वाटत असावं, पण तसं काही नसतं, काहीतरी वेगळंच असतं. शोधून काढावंच लागेल, किती काही झालं किती काही झालं तरी सुद्धा. तेव्हा आता पार्थ हा मनोमन मनाशी असा निर्धार करतो की नाही, मी आता शोधूनच काढणार आहे की विषय काय झालेला आहे ते. पार्थ त्याचा कसून शोध घेण्याचा प्रयत्न करतो. आता होतं असं की रात्री सगळे जेवायला बसतात, काव्याला पार्थ बोलवायला येतो. तेव्हा काव्या म्हणते की मला भूक नाहीये पार्थ, तुम्ही जेवून घ्या. तेव्हा आता पार्थ काव्याला बळजबरीने उठवतो आणि जेवणासाठी नेतो. तेव्हा सुद्धा काव्या त्याच्यावर चिडते आणि तिची ही झालेली चिडचिड मानिनी पुन्हा एकदा बघते, नोटीस करते. तेवढंच नव्हे तर डायनिंग टेबलवर जेव्हा काव्या आणि पार्थ म्हणजे अख्खी संपूर्ण देशमुख कुटुंब बसलेलं असतं रात्री डिनर करण्यासाठी, तर त्या गोष्टीला आता म्हणजे तिथे सगळ्यांसमोर आता काव्या तिथे सुद्धा पार्थवर चिडचिड करते. मग आता होतं काय की मानिनीच्या आणखीन गोष्टी डोळ्यात येतात की नक्की चाललेलं काय आहे, ही माझ्या मुलाला सारखं दुखावते कशाला, त्रास देते वगैरे वगैरे करून. म्हणजे मानिनीच्या डोक्यात ज्या छोट्याशा गोष्टी असतात ना त्या आणखीन वाढत जातात. म्हणजे एक फेज असतो की जिथे आळा घातला जाईल त्या विचारांना, पण आता ते विचार एवढे स्वतंत्र होऊन जातात की मानिनीच्या डोक्यात ते विचार कधीही येतात. अगदी अर्ध्या रात्रीसुद्धा तिला हे विचार भेडसावत असतात, जस्ट because तिचा जीव असतो पार्थमध्ये. कारण तिला माहिती आहे की पार्थ कसा आहे, पार्थ हळवा आहे, साधा आहे, समोरच्याच्या मनाप्रमाणे राहतो. मेन गोष्ट म्हणजे त्याने ज्याला जवळ केलं ना त्याला तो आपलं सर्वस्व देऊन टाकतो. पार्थबद्दल मानिनीला एवढंच वाटत असतं की त्याला कधी त्रास नको व्हायला, तो कधी हर्ट नको व्हायला. मानिनी याच विचारात असते. आता सगळेजण जेवण करतात आणि जेवण झाल्यानंतरून आवर आवरसावर झाल्यानंतरून सगळे आपापल्या खोलीत जातात.
इतक्यात आता मानिनी हॉलमध्ये एकटीच बुद्धिबळ खेळत बसलेली असते, चेस खेळत बसलेली असते. तिच्या डोक्यात तेव्हा पण हेच विचार पळत असतात आणि तितक्यात तिचं लक्ष जातं देवघराकडे. आता देवघरात मानिनी जाते तेवढ्या रात्री आणि तिथे जाऊन देवाला प्रार्थना करू लागते. ती आता देवाकडे बघत म्हणते की देवा, माझ्या मुलाचं सुख मला जपायचं आहे. काव्या खरंच त्याच्यावर प्रेम करत असेल तर तिला शक्ती दे, पण जर तसं नसेल तर माझ्या मुलाला या वेदनेतून मुक्त करून टाका. काव्याला सद्बुद्धी दे की काव्या लवकरात लवकर माझ्या मुलाला डिवोर्स देऊन मुक्त करून टाकेल. तर आता मानिनीच्या चेहऱ्यावरून म्हणजे स्पष्ट तिच्या मुलाबद्दलची काळजी दिसत असते. आणि काव्या काव्या तर तिच्या खोलीत जाऊन एकच विचार करत असते की मला आता आता म्हणजे मी पार्थच्या प्रेमात पडायला लागली आणि नियतीचा खेळ बघा, नियती आता मला दूर करते आहे त्याच व्यक्तीपासून. काव्याला आता खूप वाईट वाटत असतं, म्हणजे तिला सारखे सारखे तेच विचार सलत असतात. आणि एकीकडे पार्थ विचारत असतो की काव्या माझ्यापासून काहीतरी लपवते, दुसरीकडे मानिनी विचारत असते की काव्याने लवकरात लवकर डिवोर्स देऊन टाकावा पार्थला, नाहीतर नीट तरी वागावं त्याच्यासोबत. आता नाईलाज झालेला असतो काव्याचा की करू काय मी आता. पण मग शेवटी ॲट the end मानिनीचं हेच म्हणणं असतं की बाई तू प्लीज माझ्या मुलाला मोकळं कर, तू त्याच्यासोबत राहूच नको, किंवा म्हणजे तू त्याला जर सुखात ठेवू शकत नाही आहेस तर मला त्याला दुःखात पण बघायचं नाही आहे, त्याला त्रास होईल अशा काही गोष्टी करू नकोस. सो असं सगळं मानिनीचं म्हणणं असतं. पार्थ आणि काव्या तिघही विचारांमध्ये हरवलेले असतात. पार्थच्या डोक्यात एकच विचार चाललेला असतो की काव्या नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवते, काहीतरी गूढ आहे जे तिला मला सांगता येत नाही आहे. आता पार्थला गैरसमज होत असतो की काय असेल ते जे काव्या मला सांगू शकत नाही आहे. आणि एकीकडे काव्या बिचारी रडण्यातच अर्धी राहते की काय करू मी आता, मला डिवोर्स द्यायचा नाही आहे, मी मानिनी काकूंना जाऊन सांगू का की माझं खरंच पार्थवर प्रेम आहे, मी त्यांच्याशिवाय आता राहू नाही शकणार, माझं दिवसेंदिवस त्यांच्यावरचं प्रेम वाढत चाललेलं आहे. आणि ठीक आहे ना, मैत्रीपूर्ण संबंधातून निर्माण झालेलं प्रेम जरी असलं तरी कदाचित पुढे जाऊन त्याचा काहीतरी गोड शेवट होऊ शकतो. लग्नानंतरून प्रत्येक वेळेस घाईघाईने किंवा लगेचच प्रेम होईल असं तर कुठे कोणी म्हणून नाही ठेवलेलं आहे ना. आणि ऑब्व्हियसली हे लग्न अशा अवस्थेत झालेलं होतं की ज्याची कोणालाच कल्पना नव्हती आणि त्या गोष्टीची झळ अजूनही देशमुख कुटुंबियांना कधीकधी सतावते. आणि मेन म्हणजे ज्या व्यक्तीचा या सगळ्यामध्ये हात होता, वसुंधरा, वसुआत्या, सो तिला तिच्या कर्मांची शिक्षा मिळाली आहे तरीसुद्धा सारखं सारखं ह्या गोष्टींचं डिस्कशन का केलं जातं आहे की माझा भूतकाळ, माझा भूतकाळ, माझा भूतकाळ. आणि सगळ्यात मेन म्हणजे की मानिनी काकूंना असं का वाटतंय की माझं अफेअर असेल, हेच विचार काव्याला त्रास देत असतात, बाकी काहीच नाही. आणि काव्या मनोमन निश्चय करते की नाही नाही, मी पार्थला डिवोर्स देऊच नाही शकत, जोपर्यंत पार्थ मला स्वतःहून म्हणत नाही की मला तुला डिवोर्स द्यायचा आहे तोपर्यंत तरी मी त्यांना डिवोर्स नाही देऊ शकत. आणि ऑलरेडी डिवोर्सबद्दल गोष्ट गोष्टी झालेल्या आहेत, चर्चा झालेल्या आहे, डिवोर्स पेपरवर साईन झालेली आहे, पण ऑलरेडी आम्ही नोटीस पिरियडवर आहोत. सो तो नोटीस पिरियड नंतरूनचा काळ काय म्हणतो यावर डिपेंड करतं की आम्हाला एकमेकांकडून डिवोर्स हवाय की नाही. त्यामुळे माझा आत्ता तरी नाही आहे, पण मला हे मानिनी काकूंना पटवून सांगायचं आहे, ते कसं सांगू असा काव्या मनोमन विचार करत असते. म्हणजे जर म्हणायला गेलं ना मित्रांनो, मानिनीने काव्याला थेट डिवोर्सचा शब्द टाकलेला आहे. काव्या आतून पार्थवर प्रेम करते, पण सत्य मानिनीसमोर उघडच करू शकत नाहीये आणि काव्याला स्वतःला पूर्णपणे जाणीव झालेली नाहीये की खरंच तिचं पार्थवर प्रेम आहे. अधूनमधून पार्थबद्दल इमॅजिन करत गोष्टी इमॅजिन करत राहणं, त्याच्याबद्दल बोलत राहणं असू देत किंवा इतर काहीही गोष्टी असू देत, पण या सगळ्या गोष्टींना प्रेमाचं नाव आहे हे काव्याला माहीत नसतं. आणि आता पार्थलाही संशय येत असतो दुसरीकडे की काव्या त्याच्यापासून काहीतरी लपवते. आता तो त्याच विचारात असतो. तो इतका शोध घेत असतो की त्याला मध्ये मध्ये वाटतं की काव्याला कोणी त्रास देत असेल का, रम्या त्रास देत असेल का, वसू आत्या त्रास देत असेल का, किंवा आई काही बोलली असेल का. पार्थ न राहता एकदा बोलतो सुद्धा की न राहता मानिनीला एकदा बोलतो सुद्धा की आई तू काव्याला काही बोलली आहेस का गं? तेव्हा मानिनी म्हणते की नाही रे, का काय झालं? म्हणजे मानिनीच्या डोक्यात ऑब्व्हियसली तो विचार येऊन जातो, पण मानिनी कबलतच नाही. मानिनी म्हणते की का रे काय झालं? तेव्हा पार्थ म्हणतो की सतत त्या हल्ली एकाच विचारात हरवलेल्या असतात, सारख्या रडताना दिसत असतात, म्हणून तुला मला वाटलं की तू तिला काही सासूच्या नात्याने रागवलीस की काय, सॉरी. तेव्हा मानिनी म्हणते की नाही रे, एवढं तेवढं तर आमचं बोलणं होत असतं आणि रागवली बिगवली काही नाही आहे मी तुझ्या बायकोला. लगेच आता एवढा तू म्हणजे आता असं आहे का की तुझ्या बायकोला मी रागवली म्हणून तू आता आईशी भांडायला आलेला आहेस म्हणून. आता त्या दोघांमध्ये चेष्टा चाललेली असते. तेव्हा पार्थ म्हणतो की आई तसं नाही गं, बोलण्याचा प्रश्न नाही आणि मी भांडण तर अजिबातच करणार नाही, पण हल्ली काव्या खूप अस्वस्थ झालेल्या आहेत, त्यांचं लक्ष कुठेच लागत नाही आहे, म्हणजे अभ्यासातही त्यांचं लक्ष मला पूर्णपणे लागलेलं दिसत नाही आहे. असं सारखं सारखं वाटतं की त्यांच्यावर कुठला तरी दबाव आहे, कुठला तरी बर्डन आहे. सो आता मानिनीला नवीन विचार सुरू होतात डोक्यामध्ये की आता काव्या अशी अस्वस्थ का झाली असेल, तिच्यावर माझ्या बोलण्याचा पॉझिटिव्ह परिणाम झाला असेल का, असा विचार मानिनी करत असते. सो the thing is की आता गोष्टी हळूहळू शांत पण होत आहेत, पण एकीकडे वाढतात पण आहे. आणि म्हणजे पार्थला काव्याबद्दल गैरसमज होतो की काव्या काहीतरी लपवते. म्हणजे आता तर प्रश्न असा उरतोय की काव्या मानिनी समोर सगळं सत्य सांगेल का पा आणि त्याचबरोबर पार्थ आपल्या प्रेमासाठी लढू शकेल का, की या गैरसमजांमुळे खरंच पार्थ आणि काव्याचं नातं तुटून जाईल? म्हणजे होऊ शकतं ना की पार्थ आणि काव्याचं तुटून जाईल ना, तर डिवोर्स वगैरे होऊन जाईल, काव्या माहेरी चालली जाईल आणि मग पार्थचं लग्न कोणा दुसऱ्यासोबतच होऊन जाईल. दुसऱ्यासोबत कशाला, घरात बसली ना टपून ती एक माता राणी रम्या, असं तर नाही ना की तिच्यासोबत होऊन जाईल. खरं तर खूप मोठा गहन मुद्दा आहे हा अभ्यास करण्यासारखा, पण तुम्हाला तर हे इझिली कळून जाईल, कारण आपले डेली एपिसोड्स म्हणा किंवा याचा पुढचा पार्टसुद्धा येणार आहे चॅनलवर. सो आता तो पार्ट आला आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला कळेल. म्हणजे अशाच छान छान ट्विस्ट एपिसोड्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सो that तुम्हाला कळेल तरी की काय काय कॉन्टेंट येतोय. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतं, काव्या आणि पार्थचा डिवोर्स होईल का, की त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा नवीन प्रेम बहरेल, की असं होऊन जाईल की त्यांचा डिवोर्स झाल्यानंतर रम्या मात्र पार्थसोबत मंडपात बसणार आहे लग्नासाठी? म्हणजे काहीही येऊ शकतं. असंही येऊ शकतं की मानिनी पलटी खाऊन जाईल आणि रम्याला पुढे पुढे करेल. सो आता काय असेल नक्की पुढच्या भागात हे जाणून घेण्यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा. आणि आजच्या व्हिडिओबद्दलचं तुमचं मत काय आहे किंवा मी जी काही आता प्रश्न विचारले त्याबद्दलचं तुमचं मत काय आहे हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
त्याचबरोबर माझा रिव्ह्यू सांगण्याची पद्धत तुमच्या मनाला थोडी जरी स्पर्शून गेलेली असेल तर त्याबद्दलचंही तुमचं जर मनोगत तुम्ही कमेंट्समध्ये व्यक्त केलं तर आणखीन उत्तम होईल, कारण तुमच्या कमेंट्स किंवा तुमचं बोलणं असू देत, या गोष्टी आमच्यासाठी खूप प्र प्रेरणादायी ठरतात की आम्हाला दरवेळेस वाटत असतं की आम्ही प्रत्येक वेळेस काहीतरी नवनवीन गोष्टी इंट्रोड्यूस करू किंवा नवनवीन गोष्टी करू. बरोबरीने मला सांगायला आवडेल की हा एक व्हिडिओ येण्यासाठी फक्त माझ्या आवाजाची मेहनत नसते, तर यामध्ये पूर्ण आमच्या टीमचा सपोर्ट असतो किंवा टीमचं काम असतं. सो मला असं वाटतं की ज्याचं त्याचं क्रेडिट ज्याला मिळा ज्याला त्याला मिळावं, किंवा तुम्हाला व्हिडिओबद्दल काय वाटतं हे सुद्धा कमेंट्समध्ये जर आम्हाला कळलं तर नक्कीच आम्ही आणखीन मोटिवेट होऊ आणि नवनवीन कॉन्टेंट तुमच्यासाठी इंट्रोड्यूस करू किंवा आम्हाला प्रेरणा मिळेल ना की नवनवीन काहीतरी आपण आपल्या प्रेक्षकांसाठी केलं पाहिजे. सो माझी एवढीच विनंती आहे की should think about it. चला तर मग मित्रांनो, वेळ झाली आता थांबण्याची. मी आता इथेच माझ्या वाणीला पूर्ण विराम देत थांबते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.